नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आता लवकरच धनत्रयोदशी येणार आहे आणि या धनत्रयोदशीला आपल्याला यमदीपदान करायचे असते. तर हे यमदीपदान कसे करायचे, कुठे करायचे, यमदीपदान करत असताना कुठला मंत्र म्हणायचा आणि यमदीपदान करत असताना आपण कुठला दिवा वापरायला हवा हे सुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर बघा मंडळी, अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवारी आहे धनत्रयोदशी, ज्यालाच आपण धनतेरसही म्हणतो.
तर धनत्रयोदशीची पूजा कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. तुम्ही जर पाय जर तो पाहिला नसेल तर तो तुम्ही नक्की बघा. बघा, आता आपण हे पाहूया की धनत्रयोदशीला यमदीपदान का करतात. तर बघा, आपल्या घरामध्ये कधीही अपमृत्यू येऊ नये, अकाल मृत्यू येऊ नये म्हणून आपल्या पितरांसाठी म्हणून आपल्याला हा दिवा यमदीपदानाचा एक दिवा आपल्याला लावायचा असतो. बघा, हा दिवा यमदीप यमदेवांसाठी आपल्याला लावायचा असतो आणि यमदेवतेला प्रार्थना करायची असते की माझ्या घरामध्ये कधीही अकाल मृत्यू येऊ देऊ नका, घरातील सर्वांना सुखी ठेवा. तर हे यमदीपदान आता कसे करायचे? तर बघा, यमदीपदान हे कणकेच्या दिव्यानेच करायचे असते. बरेच लोक बघा पंती लावतात किंवा दुसरा कुठला दिवा लावतात, पण असं नाही. हे यमदीपदान हे कणकेच्या दिवा कणकेचा दिवा करूनच आपल्याला ते यमदीपदान करायचे असते. आता तो कणकेचा दिवा कसा करायचा? तर बघा, गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचं नाही, फक्त हळद टाकायची, थोडंसं पाणी टाकून घट्ट मळून घ्यायचं आणि त्यापासून आपल्याला एक दिवा आणि दोन मुटके बनवायचे आहेत. बघा, अशा प्रकारे मुटके बनवायचे आणि लक्षात ठेवा त्या पिठामध्ये मीठ टाकायचं नाही. तर हा दिवा, आता हे जे दिवा बनवलेला आहे हा दिवा आणि दोन मुटके <coughs> आपल्याला आपल्या घराच्या बाहेर, बाहेर म्हणजे आपलं मेन डोअर आहे, मुख्य दरवाजा आहे, त्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचे आहेत. बघा, हा दिवा आहे हा आपल्याला धनत्रयोदशीची जी पूजा मांडलेली आहे त्या पूजेच्या समोर नाही मांडायचा किंवा तुळशीपाशीही आपल्याला नाही पेटवायचा, हा मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला हा दिवा पेटवायचा आहे. तर बघा, आता या दिव्यामध्ये आपल्याला एकच वात टाकायची आहे. बघा, नॉर्मली आपण जेव्हा दिवा लावतो तर दोन वातीची एक वात तयार करतो आणि दिवा लावत असतो, पण हा दिवा आपल्याला एकच वात टाकायची असते. <coughs> हे यमदीपदान आहे म्हणून यामध्ये एकच दिवा, एकच वात टाकायची आहे आणि तेल टाकायचं आहे. आता जर शक्य झालं तर तुम्ही तिळाचं तेल टाका, नसेल तर तुमच्या घरामध्ये जे कुठलं तेल असेल गोड तेल ते तुम्ही टाकू शकता. आणि बघा, हा दिवा प्रज्वलित करायच्या अगोदर आपल्याला त्याच्या खाली आसन द्यायचं असतं. आसन म्हणजे तुम्ही बघा तांदळाचं आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत, गोल करून तांदूळ टाकायचे आणि त्याच्यावर हळद कुंकू व्हायचं, त्याच्यावर दिवा ठेवायचा आणि दोन्ही बाजूला आपल्याला मुटके ठेवायचे आहेत.
आणि त्यानंतर त्या दिव्याची पूजा करून घ्यायची. हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, फूल दाखवायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर याची जी ज्योत आहे ती आपल्याला दक्षिणेकडे दक्षिण दिशेला करायची आहे. आपल्या घराची जी दक्षिण दिशा असेल त्या दिशेला म्हणजे दक्षिणेकडेच आपल्याला ही द या यमदीपदानाची आपल्याला दिव्याची वात करायची असते. बघा, आपण एरवी जेव्हा पण आपण दिवा लावतो तर दक्षिणेकडे कधीही आपण वात करत नाही, ज्योत करत नाही. पण या हे जे यमदीपदान आहे हे यमदीप यमदेवांसाठी आपल्याला करायचं आहे आणि यमाची दिशा ही दक्षिण दिशा मानली जाते, म्हणून आपल्याला या दिवशी ही जी ज्योत आहे ही आपल्याला दक्षिण दिशेकडे करायची आहे. आता बघा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्रथा असते. काही ठिकाणी बघा, हा जो आपण एक कणकेचा दिवा केला आहे याला चौमुखी दिवा करतात आणि चारही बाजूला चार वाती लावतात. आता काही ठिकाणी तेरा दिवे केले जातात कणकेचे आणि यमदीपदान केलं जातं. प्रत्येक ठिकाणी बघा आपली आपली पद्धत असते, आपली आपली प्रथा असते. तुम्ही तुमच्याकडे जसं केलं जातं तुम्ही तसं करू शकता किंवा ही जी पद्धत मी दाखवली आहे याप्रमाणेही तुम्ही करू शकता. म्हणून जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही या प्रकारे करू शकता. आणि बघा, आपल्या या हा दिवा आहे शक्य होईल तेवढा मोठा करायचा प्रयत्न करायचा, कारण हा दिवा जस जितका जास्त जळेल तितकंच जास्त चांगलं असतं. जितका जास्त वेळ राहील तितका वेळ आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. आणि आपल्या घरातील म्हणजे सर्वांनी जेव्हा आपण हा दिवा प्रज्वलित करू घरातील सर्वांनी याचं पूजनही करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये कुणालाही कधीही कुणाचाही अपमृत्यू येऊ देऊ नका, अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे. घरातील सर्वांना सुख समृद्धी लाभू द्या अशी यमदेवतेला आपल्याला प्रार्थना करायची आहे. घरातील सर्वांनी यायचं. वात आहे तीही मोठी करायची आणि दिव्यात तेलही भरपूर टाकायचं आहे आणि तो विझणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि बघा, हा जो दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर आपल्याला तिथे एक प्रार्थना म्हणायची असते, जी की प्रार्थना घरातील सर्वांनी म्हणायची आहे. तर ती प्रार्थना म्हणजे मंत्र आहे तो जो आपल्याला नित्यसेवेमध्ये सुद्धा दिलेला आहे, तो मंत्र आहे जो तुम्हाला वरती बघा स्क्रीनवर दिसतच असेल. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, मृत्यूंना दंडपाशाभ्या कालेन शामया सहा त्रयोदशा दीपदानात सूर्यजश सूर्यजह प्रियताम मम. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. घरातील सर्वांनी फक्त एक एक वेळेस म्हटला तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला यमदीपदान करायचे आहे. बघा, ह्या दिवशी ही पूजा केल्याने आपल्या घरात कुणाचाही अपमृत्यू होत नाही, अपमृत्यू टळला जातो असं म्हटलं जातं. बघा, यामध्ये यामागे एक कथा सांगितली जाते. ती कथा कुठली आहे तर बघा, एकदा यमराजाने आपल्या दूतास एक प्रश्न विचारला, काय रे, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राण हरण केले आहेत, पण हे करीत असताना असा एखादा प्रसंग घडला का की ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटले?
तुम्हालाही दुःख झाले? थोडा विचार करून दूतांनी उत्तर दिले, आठवतो, असा एक प्रसंग आम्हाला आठवतो. धर्मराज म्हणाले, सांग बरं. दूत म्हणाले, महाराज, पृथ्वीवर हेमराज नावाच्या राजाच्या मुलाचे प्राण हरण करत असताना आम्हाला अतिशय दुःख झाले. एवढे दुःख होण्याचे कारण काय? महाराज, या राजकुमाराचा विवाह चार दिवसापूर्वीच झाला होता. सगळ्या राज्यात राजवाड्यात केवढा आनंद आनंदी आनंद होता. पण तो आनंद संपण्याच्या आतच राजपुत्राचे राजपुत्राने आपल्या विवाहाचा साजशृंगार उतरवण्याच्या आतच त्यांचे प्राण हरण करण्याची वेळ आमच्यावर आली होती. नुकत्याच लग्न झालेल्या त्यांच्या पत्नीपासून त्यांचे प्राण हरण करताना आमचे डोळे पाणावले होते. तिचा शोक पाहून आम्हालाही खूप वाईट वाटले. हा प्रसंग यम ऐकून यमराजालाही वाईट वाटले, त्यांच्याही डोळ्यात पाणी आले. तो तोच दूत पुढे पुढे म्हणाला, महाराज, कृपा करा आणि पुन्हा असा अपमृत्यू प्रसंग कोणावरही येऊ नये असे काही काहीतरी करा. विचार करून यमराज म्हणाले, ठीक आहे. जो जे लोक या त्रयोदशीला मला यमदीपदान देतील आणि आजपासून पुढे पाच दिवस दीपोत्सव साजरा करतील त्यांच्यावर असा अपमृत्यू प्रसंग कधीही येणार नाही. तेव्हापासून ही यमदीपदानाची प्रथा पडली आहे असे म्हटले जाते. तर अशी ही यमदीपदान सर्वांनी करायची आहे आणि आपल्या घरामध्ये कधीही तुमच्या घरामध्ये अपमृत्यू येणार नाही. तर ही छोटीशी माहिती होती की धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान कसे करावे, कुठे करावे, ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.